श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मा कुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरून त्या पवित्र पाया शुद्ध सिद्धी झाली. थोर ऋषीमुनी संत सज्जगण सज्जन बुद्धगण आणि सज्जन करुणी तयांचे नमन ग्रंथरचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरण तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्मा तुमचे गावया प्रारंभ आता करीतो मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पितांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा म्हण आगळी ती अवतार खुण प्रत्यक्ष पाहिले सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नरसिंह मान, काश्यप गोत्र राशी मन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीचे करणे आपण काय शोधावी. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरी केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपल्या चरण स्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेचे केले प्रहाण, दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले. दत्त वास्तव्य ते निरंतर, तो थोर पर्वत गिरनार, ते तेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यासी आले, ते ते थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तेथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला, जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण, अखेरपर्यंत तेथेच राहुनी अनंत लीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, आजानुबाहू कौपुण्य छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णियले. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ, जागृत दत्त स्थान ते. तेथे होऊन साक्षात्कार पहावयास यती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, तेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढ लीला करुणी भक्तासी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाविले नाना, शेवटी करावया क्षमायाचना लागले स्वामी चरणासी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार, कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना.
ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मीची पापे जळाली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषाची करणी आगाध, वाणी गुण निर्विवाद, झाल्या विना कृपा प्रसाद, अर्थ त्याचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे, अर्थ काढावे तितके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणीती, घेते त्यांच्या संकेताची प्रचिती, ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणा कोणाला पादुका दिदल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या, पायातल्या वाहनाही. ज्यांच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे, कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याध्या केल्या दूर, अनेकांना दाखवले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना न सांगता. सर्व जाणिले, ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहुनी वृद्धी हृदय धवले, दुःखी कष्टी जीवांसाठी. दयेचा अथांग सागर, भक्तासी परम उदार, अनेकांचा केला उद्धार, सतुपदेश दीक्षा देऊनी. स्वामींद्राया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया. मागणे नाही आणखी, मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुख संपत्तीची होईल वृष्टी, सकळ सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता, म्हणून मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विना माझा कैवारी, अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सरतीर्थे तशी, आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता त्यांचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी, सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांची पायी दृढ श्रद्धा ठेवावी, आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांताचा अर्थ लाविला, पंडितांचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमच्या चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगा वेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळप्पा चोळपादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकारांनी, गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताता तुटीची आली वेळ, स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले. शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्रबद्ध त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाले चलबिचल, क्षणात पापल्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले लिले गावाबाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांसी. ऐसा यती दत्त दिगंबर संपूनी आपला अवतार निजधामा गेला निरंतर, भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुळ झाली, सर्व भक्तही हळहळली, अन्न पाणीही सुचेना. गावोगावची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली. समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तेथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे असते असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले, म्हणून महाराजांची पाऊले आपणही बंधुया. नम्र होऊनी त्यांच्या चरणी कळकळून करूया विनवणी, स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भाग्यवंता, दया करी गा मजगरी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देईल दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापी घडते हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमायाची असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी, सुखाचे व्हावे जीवन ऐक, धन दौलत मिळावे, पुत्र पौत्र सुख, गृह सौख आणि वाहन सौख, अंती सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य, म्हणून मी आलो तव पायी शरण दत्तात्रया दयाघना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन, दान द्या तुमच्या कृपेचे. वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पैशी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली. स्वामींचे चित्र ठेवून या पुढात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी, मनात इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात मुळी नसे. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती, ऐसी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठन, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण, सत्य सत्य वाचाही. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.